बीडमध्ये सरपंचासोबत जे झालेलं आहे ते अतिशय भयानक आहे आणि त्याच्या संबंधात ही मोठी अपडेट समोर येत आहे. हत्या कशी झाली याचा खुलासा झालेला आहे आणि हे ऐकल्यानंतर तुमच्याही अंगावरती काटा येईल. तर आपल्या महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून नक्की काय चाललेलं आहे असा प्रश्न सर्वांना पडत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. या प्रकरणात 3 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र मुख्य आरोपी अद्याप अटकेत नसल्याने घटनेचा निषेध व्यक्त करत आरोपी यांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणीसाठी सकल सर्व पक्ष संघटना आणि समाजाच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आला होता. या अपघाताचे साक्षीदार, एकमेव साक्षीदार आणि संतोष देशमुख यांचा कारचालक शिवराज देशमुख यांनी मोठे खुलासे केलेले आहेत. केज आणि मस्साजोगच्या दरम्यान काय घडलं, असे अपहरण करण्यात आले याविषयी त्यांनी सांगितलेलं आहे. शिवराज देशमुख म्हणाले की मी स्वतः त्या दिवशी कार चालवत होतो. टोलनाक्याच्या पुढे एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आली. गाडी समोरून आडवी घातली. त्यानंतर आमच्या कारचे दरवाजे लॉक होते. काचांवर दगड घातला आणि सेंट्रल लॉक उघडले. मला त्यांनी धक्का देखील लावला नाही. 6 जण आले, त्यातील एकाने मला पकडले. 5 जणांनी संतोष देशमुखांना मारहाण केली आणि 5 सेकंदात काळ्या कारमध्ये घेऊन गेले. कारमध्ये घेऊन जाताना सरपंच शुद्धीवर होते. त्यानंतर पुढे जाऊन घडलेला प्रकार सर्वांना माहीत आहे. मारहाण कशी केली बघा, आणि ती भाजपचे नेते सुरेश धस यांनी सांगितलेली आहे. मारहाण करणाऱ्या मुलांनी संतोष देशमुखांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली. संतोषच्या अंगावर 1 इंच जागा शिल्लक नाही. शरीरावर सगळीकडे मारहाणीचे वळ उमटले. फायटरने सुद्धा मारहाण केली. लायटरने अक्षरशः त्यांच्या डोळ्याला चटके दिले. संतोष देशमुखाची आणि तुमच्या छोट्या गोष्टीवरून भांडणं झाली, पण अशा प्रकारे अमानुषपणे हत्या योग्य नाही. शुक्रवारी कोणाच्या फोनमुळे फिर्याद घेतली नाही याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी सुरेश धस यांनी केलेली आहे. हे सर्व घडलेलं आहे ते जुन्या वादातून असं सांगितलं जात आहे, परंतु एक आरोपी म्हणजेच मुख्य आरोपी जो आहे तो अजूनपर्यंत सापडलेला नाही. तर तो सापडला तर अजून खुलासे होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. तर अशी घटना बीडमधून घडलेली आहे. अक्षरशः अपहरण केल्यानंतर थर्ड डिग्री टॉर्चर आपण ज्याला म्हणतो तशा प्रकारची शिक्षा या सरपंचाला त्या आरोपींनी दिलेली आहे. म्हणजेच अक्षरशः डोळ्याला जे आहे लायटरचे चटके देण्यात आले. त्यानंतर फायटरने सुद्धा त्यांना मारलेलं आहे. अजून सर्व त्यांच्या शरीरावर मारलेलेचे वळ उमटलेले आहेत असं सांगण्यात येत आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशा घटना महाराष्ट्रात घडू नये यासाठी आपण काय केलं पाहिजे किंवा पोलिसांनी काय केले पाहिजे हे सुद्धा आम्हाला तुम्ही सुचवू शकता.